नमस्कार, मी विकास मेरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय, नागपूरचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे. याच हिवाळी अधिवेशनामध्ये कर्जत मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. यावेळेला <clears throat> यावेळेला कर्जतचे कार्यकर्ते सुद्धा पदाधिकारी उपस्थित होते. रिलायन्स प्रश्न असेल, रिलायन्स गॅस पाईपलाईन संदर्भामध्ये भेटीत झालेले आहे आणि रायगडचा पालकमंत्री आमच्या भरत शेटकरा यासाठी पुन्हा एकदा त्यांची भेट झालेली आहे. अर्थात कर्जत मतदारसंघातल्या अनेक प्रश्नांवर आमदार महेंद्र थोरवे यांनी मुख्यमंत्र्यांशी चर्चा केलेली आहे आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आमदार महेंद्र थोरवेंचं निवडून आल्यानंतर कौतुक केलेलं आहे. एक आक्रमक असा आक्रमक चेहरा म्हणून महेंद्र थोरवेंकडे पाहिलं जातं. त्यामुळे आगामी कर्जतच्या बेरजेच्या राजकारणासाठी महेंद्र थोरवेंनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतलेली आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये महेंद्र थोरवे कशा पद्धतीने राजकारण करतायत भविष्याच्या दृष्टीने हे खूप महत्त्वाचं आहे. परंतु या भेटीमध्ये राजकीय घडामोडींना चर्चा, आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या विजय झाल्यानंतर ही पहिल्यांदा त्यांची भेट झालेली हे आपल्याला दिसून येते. त्यामुळे अनेक प्रश्न जे आहेत ते यावेळेला उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा करण्यात आलेले. त्यामुळे हिवाळी अधिवेशनात पुन्हा एकदा महेंद्र थोरवेंनी उपमुख्यमंत्र्यांनी चर्चा करून कर्जत मतदारसंघातले जे काही महत्त्वाचे प्रश्न ते आहेत ते पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निर्देशित आणण्या त्यांच्या समोर आणण्याचा प्रयत्न जे आहेत ते महेंद्र थोरवेंनी केलेले दिसून येते. धन्यवाद.